गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी, welcome आहे माझ्या चॅनलमध्ये Bhagesh's memories. आणि आज जाणार आहे भद्राक्षची ट्रिप, त्याच्या स्कूलमधून गार्डनमध्ये ट्रिप जाणार आहे. सो त्याची डिमांड आहे की मम्मा मला आज पास्ता पाहिजे. सो बघा, मी पास्ताची सगळी तयारी केलेली आहे. पोळलं एक मिनिट. हा पास्ता मी बॉईल करून घेतला आहे. हे 2 चीज क्यूब आहेत आणि इथे जे तयार करून घेतलं आहे हे आहे बटर, लसूण आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे थोडासा मैदा. व्हाईट सॉस पास्ताला ना व्हाईट ग्रेव्ही असते ना, त्याच्यासाठी पाहिजे. तर मी दाखवते तुम्हाला. हे असं त्याला असं फेस आला पाहिजे, मैदा म्हणजे शिजला पाहिजे त्या बटरमध्ये. थोडंसं बटर, थोडंसं तेल टाकलं मी आणि असं शिजवून घेतलं. आणि हे शिजत आलं म्हणजे ह्याचे असे गाठ्या गाठ्या नाही झाल्या पाहिजे, असं गाळ मोकळं शिजलं पाहिजे ते, म्हणजे ग्रेव्ही घट्ट छान होते. हे असं शिजत आलं की त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं. मग ते मैदा आणि दूध, व्हाईट सॉस कशाने बनतो तो मैदा आणि दुधाने बनतो. सो हे बघा, तर हे असं घट्ट असं शिजवून आलं आणि हे शिजलं की मग ह्याच्यामध्ये टाकायचा आपला उकडलेला पास्ता. खूप घट्ट शिजते म्हणून त्याच्यात मी थोडंसं टाकते पाणी आणि हे टाकलं मी. बघा ते बनवलेलं आहे, ह्याच्यामध्ये पास्ता टाक. सो आता हे आहे चिली फ्लेक्स आणि हे आहे ऑरिगॅनो. आता हे मी टाकणार आणि त्याच्यानंतर एक चीज क्यूब टाकणार मी पास्तामध्ये. ओके, जसं मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की चीजचे भरपूर फायदे आहेत लेकरांसाठी. सो तुम्ही आठवड्यातून दोनदा त्यांना चीज द्यावं. ओके, हे पिझ्झावर पण असतात बघा. ह्याला म्हणतात ऑरिगॅनो. ऑरिगॅनो म्हणजे काही नाही, जे आपण हिंग वगैरे ते मिक्स करून थोडंसं कोथिंबीर वगैरे तसंच काहीतरी पॅटर्न असतं ते. आता ते विदेशी पॅटर्न आहे, पण मी आत्ता स्मेल घेऊन बघितला तर. आता मी टाकते आपला फायनल चीज. स्मेल छान येतोय, लेकरांना फार आवडतं pizza, pasta and all. Fast food जास्त नाही खायला पाहिजे, पण कधीतरी ओके, म्हणजे एखाद्या वेळेस, आठवड्यातून, महिन्यातून एखाद्या वेळेस ठीक आहे. भद्राक्षला पास्ता खूप खूप आवडतो. रेड सॉस असो, व्हाईट सॉस असो, कुठलाही आवडतो त्याला खूप जास्त. <laughs> पास्ताचा वेड आहे. शताक्षीला नाही आवडत एवढा पास्ता. हे बघा, मी हे चीज क्यूब जे आहे ना त्याला असं कट करून घेते, म्हणजे ते शिजेल लवकर. हे असं मध्ये टाकते ह्याच्यावर.
दाखवते मी टाकल्यानंतर, थांबा. हे पहा, हे आहे चीज आणि हे आता शिजून मेल्ट होऊन जातं. पण हे गरम गरमच छान लागतं. पण आता लेकरं ऐकत नाही, डब्यामध्ये घेऊन जायचं म्हणतो, पण ते थंड झाल्यावर ते सगळं गच्च होऊन बसतं, एवढं टेस्ट नाही लागत. पण आवड आता लेकरांची. सो हा आमचा झालेला आहे आजचा ट्रिपचा मेनू आहे हा. ट्रिप जाणार आहे गार्डनमध्ये त्यांची. So pasta, white sauce pasta करून बघा नक्की आणि खूप टेस्टी लागतो. महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये ना शेवटी एक थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. बॉईल करताना टाकलं तर खूप छान, म्हणजे ते ह्याच्यामध्ये जातं. पण मी ते ॲक्च्युली विसरले, म्हणून मग मी आता शेवटी टाकलं, नाही तर मग त्याचं चवच नाही राहणार काही.